नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
कुठून आल्या?
इसासनी.
इसासन येऊन आल्या. लाडक्या बहिणीचे पैसे भेटले?
हो भेटले ना.
किती भेटले?
पंधराशे.
फक्त?
हो, पण आता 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 सा- तीन हजार भेटणार ना.
पंधराशे का साडेसात भेटले ना? आता भेटेल का आणखी?
हो, आमची सरकार आल्यावर.
कधी? पण तुम्ही ह्या सरकारचे तर घेतले ना मग?
घेतले तर आमचेच आम्हाला मिळाले ना.
कसे काय मिळाले तुमचे? थांब ना.
बाबा जीएसटी जीएसटी घेताय, जीएसटी घेताय, महागाई घेताय, आमचेच पैसे आम्हाला दिले, आमच्यावर काही एहसान नाही केलं.
नाही का?
एवढी दुनियाभराची महागाई केली. नऊशे रुपयाचा डब्बा आता अं, एकवीसशेचा झाला.
पैसे आहे का गव्हर्नमेंटच्या तिजोरीत? पैसे आहे का?
आणतात ना ते, पब्लिक कडूनच वसूल करतात.
तुम्ही कुठून आणा तीन हजार मग?
हा,
तुम्ही कुठून आणा तीन हजार?
आम्हाला देणार ना शरद पवार साहेब आहेत ना आमचे, आमचे सरकार आले की हो
पवार साहेब आता आता काय वीस तारखेला काय चमत्कार घडेल?
आम्हीच गुलाल उडू. बंग साहेबाचा.
काय आहे साहेब, काँग्रेसचे साहेब. ताई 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 या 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 ताई आल्या. ताईला म्हणजे ताई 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 लाडकी बहिणीचा खूप मोठा परिणाम होणार आहे म्हणते महाराष्ट्रामध्ये.
लाडक्या बहिणी या सुज्ञ बहिणी आहेत, त्याच्यामुळे लाडक्या बहिणींना जो जुमला दिलेला आहे पंधराशे रुपयाचा, आणि ज्या बहिणी मतदान करणार नाही असं जे म्हणताय जे भाऊ, त्यांचा योजना आम्ही बंद करू. त्याच्यामुळे
महाविकास आघाडी जुमला देऊ राहिली म्हणते तीन हजाराचा महालक्ष्मी योजना.
महाविकास महाविकास आघाडी नाही, महालक्ष्मी योजना जी आणली आहे ती तीन हजार रुपये प्रति महिना देणार आहेत. त्याच्यामुळे जेव्हा या महायुती सरकारला महा माझं माझं महायुती सरकारच्या जेव्हा मताची कडकी वाटायला लागली तेव्हा यांना बहीण लाडकी आठवली, आणि याच महायुतीच्या एका घटक पक्षामध्ये जेव्हा आपल्या बहिणीच्या विरोधात उमेदवार देण्यात आला तेव्हा या बहिणी कुठे होत्या, हा प्रश्न आमच्यासारख्या महिला आणि बहिणी ज्या आहेत त्या बहिणींना पडला.
ताई ताई एक सांगा, तुम्ही ऍडव्होकेट आहे, तुम्ही चांगल्या सुशिक्षितही आहे, त्याचा पस्ता पस्ताप त्यांनी केलेला आहे त्यावेळेचा, किंवा जी चूक झाली आहे म्हणून भावानं.
आता कसं आहे की आमचा उमेदवार निवडून आला, त्याच्यामुळे हरलेल्यांना पश्चातापाशिवाय दुसरं काही नसतं.
नाही, मी टेक्निकली प्रश्न करतो तुम्हाला, तुम्ही अभ्यासकही आहात चांगले. महाराष्ट्र शासनाची तिजोरी खाली आहे असं बोलल्या जाते. पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या योजनेच्या महाराष्ट्र शासनाने दिले, तुमची सरकार आली म्हणजे तुम्ही तीन हजार महालक्ष्मीची देणार. काय कुठून कसं काय ऍडजस्ट होईल हे पैसा?
ज्या प्रकारे या जुमलाबाज सरकारने ऍडजस्ट केलेला आहे असं हे म्हणतात आहे, पण हा जो जनतेचा पैसा आहे हा जनतेचा पैसा जनतेमध्ये वाटला जाणार आहे. जो भ्रष्टाचार या महायुतीने केलेला आहे तो भ्रष्टाचार महाविकास आघाडीमध्ये होणार नाही.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.